आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत 9 जागा जिंकून राज्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला जोरदार लागला असून लोकसभेला भले त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये पराभव पत्करावा लागला असला तरी विधानसभेच्या तोंडावर उद्धव ठाकरे हे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. भाजपचे 6 ते 8 नगरसेवक आणि पदाधिकारी ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. मंत्री अतुल सावेंना हा मोठा धक्का असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत संभाजीनगरमधून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे निवडून आले. तसेच मराठवाड्यात महायुतीला फक्त संभाजीनगरात यश मिळालं होतं. आता तिथे भाजपला पुन्हा एकदा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आम्ही काय जिल्ह्यात केवळ शिंदे सेनेचे काम करायचे का, असा सवाल नाराज नेते आणि पदाधिकारी विचारत आहेत. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी ठाकरेंना साथ द्या, ओरिजिनल शिवसेनेत प्रवेश करा अशी लोकांची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेत आहोत, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते राजू शिंदे यांनी दिली. राजू शिंदे आणि शिवसेनेचे संजय शिरसाट यांच्यात वाद पाहायला मिळत असतो. तसेच 2019 साली या दोघांनी एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवलेली सुद्धा पाहायला मिळाली आहे. संजय शिरसाट हे सध्या शिंदे सेनेत आहेत. त्यांच्याकडून ठाकरेंवर सातत्याने टीका केली जाते. उद्धव ठाकरे भाजपच्या नगरसेवकांना गळाला लावून शिंदे सेनेलाही मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. आम्ही लोकसभेला शिंदे सेनेच्या उमेदवारांचं काम केलं, पण त्यांनी त्याबद्दल साधी कृतज्ञताही व्यक्त केली नाही. गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून आम्ही लोकसभेची तयारी करत होतो, पण जागा वाटपात संभाजीनगरची जागा शिंदे सेनेला सोडण्यात आली. आता आम्ही काय फक्त शिंदे सेनेचं काम करायचं का, असा सवाल भाजपच्या नाराज पदाधिकारी आणि नेत्यांचा आहे. येत्या 7 तारखेला भाजपचे 7 ते 8 नगरसेवक पदाधिकारी ठाकरे सेनेत प्रवेश करणार आहेत. आता या प्रवेशाने भाजपला खिंडार पाडून शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांचीही कोंडी करण्याची चाल उद्धव ठाकरे खेळत आहेत. राजू शिंदेंना पक्षात घेऊन विधानसभेची जागा ते पक्की करत असून याचा फायदा त्यांना होतो की नाही हे त्या निवडणुकीतच समजेल. परंतु शिरसाट मतदारसंघात नसतात, ते केवळ मुंबईत असतात, असे आरोप कायमच भाजपचे पदाधिकारी आणि नेते करताना दिसून येत आहेत आणि याचमुळे भाजपच्या नेत्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. आता ही नाराजी कोणाला किती महागात पडणार हे वेळ आल्यावरच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.